राज्यामध्ये नव्या सरकार स्थापनेआधी घडामोडींना वेग आलाय. एकीकडे शपथविधीची तयारी सुरू असतानाच काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती अचानक आज बिघडली. त्यांना ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. काही दिवसांपूर्वीच एकनाथ शिंदे यांना ताप आला होता, परंतु आता अशक्तपणा जास्त प्रमाणात वाढलाय, तसेच पांढऱ्या पेशी देखील कमी झाल्यात. रुग्णालयामध्ये दाखल केल्यावरती त्यांची डेंग्यू आणि मलेरियाची चाचणी झाली. या चाचणीचा रिपोर्ट जरी निगेटिव्ह आला असला तरी पांढऱ्या पेशी कमी जास्त होत असल्याचं आणि अशक्तपणा आल्याचं डॉक्टरांनी मत व्यक्त केले. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या घशाचा संसर्ग देखील आता वाढलेला आहे. निवडणुकीच्या आधीच एकनाथ शिंदे यांना घशाचा संसर्गाचा त्रास झाला होता आणि त्यामुळे त्यांना प्रचार सभेमध्ये भाषण करू नका असा डॉक्टरांनी सल्ला देखील दिला होता. परंतु प्रचार सभेत एकनाथ शिंदे यांनी भाषण केल्यामुळे त्यांचा हा त्रास अधिक वाढल्याचं आता डॉक्टरांनी सांगितलंय. त्यामुळे ज्युपिटर रुग्णालयामध्ये त्यांना उपचारासाठी दाखल करताच आराम करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. अगदी 2 दिवसावरतीच म्हणजेच 5 तारखेला महायुती सरकारचा सत्ता स्थापनेचा दिवस आहे. 31वे मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. महायुतीमधील मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हे अजून जाहीर झालं नसलं तरी काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आजारपण अनेकांसाठी चिंतादायक आहे. कारण आज अत्यंत महत्त्वाची बैठक महायुतीच्या नेत्यांमध्ये होणार होती आणि या बैठकीमधून मंत्रिपदाच्या जागा वाटपाबद्दल निर्णय होणार होता. परंतु आता एकनाथ शिंदे हेच आजारी असल्यामुळे आणि रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आल्यामुळे मंत्रिपद आणि जागा वाटपच व्हेंटिलेटरवर असल्याचं बोललं जातंय. त्यातच आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आजारपण जर बरं झालं नाही तर ते 5 तारखेच्या शपथविधीच्या सोहळ्याला उपस्थित राहणार का, हा देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न महायुतीच्या नेत्यांसमोर तसेच शिंदेच्या नेत्यांसमोर उपस्थित झालाय.